Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावातील महिलांसाठी कला आणि सांस्कृतिक व्यासपीठ आमदार मोनिकाताई राजळे यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनानिमित्त त्यांच्या संकल्पनेतून आयोजित शेवगाव फेस्टिवल 2024 आयोजक सौ सीमा संजय बोरुडे तथा संजय बोरुडे यांच्या प्रयत्नातून महिला बचत गटाच्या मदतीनं आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त 3 दिवसीय भरगच्च असा शेवगाव फेस्टिवलचा कार्यक्रम शेवगाव शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलाय. यामध्ये शेवगाव मिस आणि शेवगाव वुमन्स हा मानाचा किताब देण्यात येणार आहे. शेवगाव फेस्टिवल 2024 शुभारंभ आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार राजळे बोलताना म्हणाल्या की अशा स्पर्धा मोठमोठ्या शहरांमध्ये आपण बघतो आणि आता आपण टीव्हीवर सगळीकडे बघतो की परंतु प्रत्यक्षात लाईव्हमध्ये बघतो. शहरातील स्पर्धा आपल्या शेवगावमध्ये बघायला मिळतात आणि महिलांमधील कलाकृतीला वाव मिळते. असे उपक्रम राबवायला पाहिजे. काही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी नवीन आहेत. मिस शेवगाव असेल किंवा वुमन्स शेवगाव या दोन स्पर्धा आयोजित केल्या आहेत. तसेच प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे. स्वतःच्या आरोग्याची, कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. आपण ते घेतच असतो. प्रत्येक जबाबदारी सांभाळताना आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं, परंतु अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या आनंदासाठी देता येईल, स्वतःच्या कलागुणांना वाव मिळेल असं सांगितलं. शेवगाव फेस्टिवल 2024मध्ये डान्स स्पर्धा आणि खानपान स्टॉल, साहित्य विक्री स्टॉल लावण्यात आले. 3 दिवस सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत शॉपिंग फेस्टिवल आणि खानपान स्टॉलचे आयोजन करण्यात आले. याकरिता सर्वांसाठी प्रवेश खुला आणि विनामूल्य आहे. येणाऱ्या प्रेक्षक महिलांसाठी लकी ड्रॉचे देखील आयोजन करण्यात आलंय. त्यात दररोज 3 पैठणी जिंकण्याची संधी मिळणार आहे. यावेळी रसाळ मॅडम, रत्नमाला फलके, सुजाता फडके, नगरसेवक सागर फडके, गणेश कोरडे, संजय बोरुडे, भाजप शहर अध्यक्ष बापू धनवडे, नगरसेवक महेश फलके, राहुल बंब, कैलास सोनवणे, मच्छिंद्र बर्वे, किरण पुरनाळे, नारायण मडके, अमोल माने, किरण काथवटे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सीमाताई बोरुडे यांनी केले तर सूत्रसंचालन दीपक कुसळकर यांनी केले. आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की सर्व शेवगावकर यांनी आपले मित्र, नातेवाईक आणि कुटुंबियांना घेऊन लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, आखेगाव रोड, शेवगाव येथे भेट द्यावी असं आवाहन केलं आहे.
आणि मिस शेवगाव हे दोन मानाचे किताब आहे. प्रत्येक स्त्रीला वाटतं कुठंतरी ती स्वतःचीच एक तिची कल्पना वेगळी असते, ती स्वतःला तिच्या ती भावविश्वात जगत असते आणि ती नकळत आरशात म्हणा किंवा वावरताना म्हणा ती स्वतःचीच एक राणी स्वतः असते. तिच्यातले जे कलागुण आहे ते समोर येण्यासाठी आपण हा व्यासपीठ दिलेला आहे.
आणि आज म्हणूनच मोठ्या संख्येने या स्पर्धेत सुद्धा शेवगावसारख्या शहरातील गावातील महिलांनी भाग घेतलेला आहे. आपल्या इथलं वातावरण खूप वेगळं आहे शहराच्या मानाने आणि त्या शेवगावला साजेल असंच आपण त्यांना तो परफॉर्म्स करायला सांगितलेला आहे. आणि मला वाटलं नव्हतं की इतक्या महिला भाग घेतील. माझ्या अंदाजापेक्षाही ताई जास्त महिलांनी इथे भाग घेतलेला आहे आणि त्यांचा उत्साह पाहून सुद्धा.
बरोबर महाशिवरात्री ही पर्वणी देशभरामध्ये साजरी केली जाते आणि आपण सर्वांनी खूप मोठा प्रतिसाद आज या स्पर्धेला दिलेला आहे. 8, 9 आणि 10 3 दिवस या स्पर्धा आणि वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आता काही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी नवीन आहे. मिस शेवगाव असेल किंवा वुमन्स शेवगाव ह्या ज्या दोन स्पर्धा आणि काही डान्सच्या स्पर्धासुद्धा या ठिकाणी आयोजकांनी घेतलेल्या आहे. मला वाटतं आपल्या महिला भगिनींसाठी एक चांगलं व्यासपीठ या दाम्पत्यांनी दिलेलं आहे. सलग तिसऱ्या वर्षी ही स्पर्धा किंवा हा महोत्सव शेवगावसाठी घेतलेला आहे. बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक स्टॉल्स लागलेले आहेत, त्यामध्ये शेवगावचे असतील किंवा ग्रामीण भागातून काही स्टॉल्स आहेत जे स्वतः बचत गटाच्या माध्यमातून किंवा वैयक्तिकरित्या जे काही प्रोडक्ट या ठिकाणी बनवतात त्यामध्ये खाद्यपदार्थ असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या असतील, ज्वेलरी असेल, साड्या असतील, ड्रेस असतील. मी पण अजून काही पूर्ण बघितलं नाही, परंतु अनेक स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत. त्याचासुद्धा आपण सर्वांनी प्रत्येक स्टॉलला भेट दिली पाहिजे. त्यांचा मनोबल निश्चित वाढेल आणि एक त्यांच्या ब्रँडची किंवा जे उत्पादन ते करतात त्याचं शेवगावकरांना सर्व परिसराला त्याची माहिती होईल. मला वाटतं मला मनस्वी आनंद याच्यासाठी झाला की कुणीतरी पुढं येऊन या ठिकाणी ह्या स्पर्धा घेत आहे. मोठमोठ्या शहरामध्ये आपण बघतो आणि आता सोशल मीडिया, टीव्हीवर सगळीकडे बघतो की आपल्याला मिस इंडिया असेल, मिस फेमिना या स्पर्धा होतो, आपण फक्त टीव्हीपर्यंत बघतो, परंतु प्रत्यक्षात लाईव्हमध्ये आपल्याला ह्या स्पर्धा आपल्या शेवगावमध्ये बघायला मिळत आहेत. आणि ज्या महिलांमध्ये कलाकृती आहे, आत्ताच छोटीशी अर्पिताने या ठिकाणी भाषण केलं आणि अतिशय रोखठोक बोल, ती जेव्हा बोलायला लागली तेव्हा असं वाटलं की ती विसरली, घाबरली मॉबला, परंतु तिने आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी चकित केलं की मी विसरले नाही, म्हणजे तेवढं तिच्यात स्टेज डेअरिंग आहे. अनेक महिला खाली बसल्यावर खूप बोलू शकतात, स्टेजवर आल्यावर बोलू शकत नाही. माझी परिस्थिती 2012ला तशीच होती, भाषण वाचून लिहून आणायचं आणि ते वाचायचं, परंतु हळूहळू सराव झाला, एक प्रकारचा आत्मविश्वास आला की आपल्याला बोलायला येतं. आणि शेवटी मला असं वाटतं जे आपल्या मनाला भावतं, जे आपल्याला सुचतं ते आपण बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. शेवटी आज अनेक महिलांसाठी कार्यक्रम होतात, परंतु तेवढा आपल्याला वेळ नसतो की आपण त्यात सहभागी होत नाही. थोडंसं मी कसं करू, मला वाटतं आपण खेळ पैठणीचा घेतला आणि मला नव्हतं वाटलं की शेवगावकर एवढा भरभरून प्रतिसाद देईल. अगदी 80-80 वर्षाच्या आजीबाईसुद्धा या स्टेजवर आल्या, नाचल्या, त्यांनी कॅटवॉक केलं, त्या स्पर्धेमध्ये खेळामध्ये सहभागी झाल्या आणि तेव्हापासून वाटलं की कुणीतरी पुढं यावं. आता आम्हाला 2 तालुक्यामध्ये काम करत असताना किंवा राजकीय सामाजिक काम करत असताना थोडंसं या विषयाकडे लक्ष देता येत नाही, पण कुणीतरी पुढं येऊन हा कार्यक्रम घ्यावा, दरवर्षी घ्यावा महिला दिनाच्या निमित्ताने. आणि मला असं वाटतं की फक्त 8 मार्च हा एकच दिवस, जसं बैलपोळा असतो आपण एक दिवस त्याचा खूप करतो, तसा हा एक दिवसापुरता महिला दिन नसावा, तर आयुष्यामध्ये आणि वर्षभरामध्ये 365 दिवस आपल्या महिलांसाठी असला पाहिजे. तो आपण आनंद घेतला पाहिजे, व्यक्त झाला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत सहभाग घेतला पाहिजे, स्वतःच्या आरोग्याची कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. आपण ते घेतच असतो, प्रत्येक जबाबदारी सांभाळताना आपलं स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं, परंतु अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला 3-4 तास म्हणा स्वतःसाठी देता येतात, स्वतःच्या आनंदासाठी देता येईल, स्वतःच्या कलागुणांना वाव देता येतो. आणि मला वाटतं खूप चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी या सर्व टीमनी केलेलं आहे. भविष्यातसुद्धा महिला भगिनींसाठी जे काही उपक्रम तुम्हाला राबवता येतील त्यामध्ये निश्चित माझा तुम्हाला सपोर्ट राहील की तुमच्याबरोबर मी राहील, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगते. कारण की अनेक स्पर्धक तयार होऊन बसलेत, त्यांना त्यांच्या स्पर्धेची या ठिकाणी व्यक्त व्हायचं किंवा आपल्यासमोर सादरीकरण करायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. आणि या ठिकाणी पत्रकार लांडेबा असतील किंवा आपले इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी असतील, त्यांनाही विनंती असणार आहे की पहिल्यांदाच म्हणजे मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम होत आहे, तर पेपरमधून म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियातून याला चांगल्या प्रकारचं प्रमोशन आपण केलं पाहिजे, प्रसिद्धी दिली पाहिजे. म्हणजे उद्या आणि परवा 2 दिवस आहे, त्यामध्ये अधिक प्रतिसाद आमच्या महिला भगिनींचा होईल. आणि जे काही समोर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावलेले आहेत, म्हणजे आज बऱ्याचशा महिला थोडंसं आज महाशिवरात्रीला असल्यामुळे कोणी महादेवाला गेले असतील, कोणी येऊ शकलं नाही, परंतु निश्चित अपेक्षा आहे की उद्या चांगला प्रतिसाद या स्पर्धेला, या महोत्सवाला मिळतील. आणि आत्ताच आपले जे सूत्रसंचालक कुसळकर सर त्यांनी सांगितलं की आपल्या पुरुष मंडळीचा खिसा रिकामा करायचा आहे. शेवटी महिला भगिनी घरून येताना सगळंच नियोजन करते. मला वाटतं बऱ्याच जणांनी आपलं फराळाचं स्वयंपाकाचं करून या ठिकाणी आले असतील. म्हणून स्त्री ही सर्व पातळीवर सक्षम असते. आपल्या जी जबाबदारी तिच्यावर आहे ती जबाबदारी ती पालन करते, मर्यादेमध्ये राहते. आणि जे आपल्या संस्कृती आहे, जे आपले सणवार आहेत, सगळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने तिचा प्रतिसाद असतो, तिचा सहभाग असतो.
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.